पंतप्रधान naredra modi यांच्या नेतृत्वात भारतानं डिजिटल भरारी घेतली आहे. माहिती तंत्रज्ञानाचा वापर करून प्रशासनाचे कामकाज सोपे करणे असो किंवा भीम ॲप सारख्या UPI सक्षम उपक्रमाद्वारे डिजिटल पेमेंटचा मार्ग सुलभ करणं असो, डिजिटल युगाच्या या पर्वात भारत सुद्धा नवा अध्याय रचतो आहे. आधार आणि पॅन कार्डला एकमेकांशी जोडणे असो, महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करणे असो, मोदी सरकारच्या कार्यकाळात अनेक क्रांतिकारी निर्णय अंमलात आणून आपल्या देशाचा चेहरा मोहरा बदलला आहे. याच धर्तीवर आता pan 2.0 ची घोषणा करण्यात आली आहे. देशाच्या आर्थिक आणि प्रशासकीय व्यवस्थेचा आधारस्तंभ असलेल्या पॅनमध्ये आता नेमके कोणते बदल होणार आहेत, याचा तुमच्या माझ्या जीवनावर नेमका काय परिणाम होणार आहे, हेच जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. आर्थिक व्यवहारांसाठी तसेच इन्कम टॅक्स रिटर्न भरण्यासाठी आवश्यक असलेल्या दस्तऐवजांपैकी पॅन कार्ड हे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. प्राप्तिकर विभाग करदात्याच्या सर्व व्यवहारांवर लक्ष ठेवण्यासाठी पॅन कार्डचा वापर करतो. करदात्यांची नोंदणी सेवा विस्तारण्याच्या उद्देशानं आता या प्रकल्पावर सरकारनं 1435 कोटी रुपयांचा खर्च करण्याचा निर्णय घेतला आहे. PAN 2.0 या प्रकल्पाअंतर्गत ग्राहकांना आपल्या पॅन कार्डमध्ये बदल करायचा असल्यास एकाच वेब पोर्टलमधून करता येणार आहे. त्याचबरोबर संपूर्ण प्रक्रिया ही पेपरलेस करण्याचा निर्धार सुद्धा सरकारनं केला आहे. पॅन कार्डमध्ये जर कुठल्याही प्रकारची दुरुस्ती करायची असेल तर ती आता निशुल्क करण्यात आली आहे. पॅन कार्डची प्रत जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर अगदी नाममात्र शुल्क द्यावे लागणार आहे. PAN 2.0 या प्रकल्पाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे सुधारित QR code. सुधारित पॅन कार्डवर असलेल्या नव्या QR कोडमुळे ऑनलाईन कामकाज अधिक सक्षम होणार आहे. सदर QR code scan केल्यावर पॅन धारकाची संपूर्ण माहिती आपल्याला मिळणार आहे. संपूर्णपणे डिजिटल, सुरक्षित आणि प्रभावी आर्थिक प्रणालीच्या दिशेने उचललेले हे एक महत्त्वाचे पाऊल आहे. प्राप्तिकर विभागाबरोबरच करदात्यांना देखील याचा फायदा होणार आहे. या नवीन प्रकल्पामुळे विभागाच्या कामकाजात अधिक पारदर्शकता आणि गती येणार आहे. पॅन डेटा वॉल्टच्या माध्यमातून पॅन कार्ड धारकांच्या माहितीची संपूर्ण गोपनीयता सक्षमपणे पाळली जाणार आहे. PAN 2.0च्या धोरणामुळे डुप्लिकेट पॅन कार्डचा वापर करणाऱ्यांवर अंकुश ठेवता येणार आहे. PAN 2.0च्या माध्यमातून पॅन कार्डला कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणून मान्यता मिळणार आहे. यामुळे व्यावसायिक आणि प्रशासकीय कामकाज करणाऱ्या लोकांमधील अडसर दूर होणार आहे.
विविध खात्यांमधील कागदोपत्री व्यवहार सुद्धा आता सुटसुटीत होणार आहेत. नवीन pan 2.0 ची घोषणा करण्यात आली असली तरी सध्याचा पॅन क्रमांक वैध राहणार असून तो बदलण्याची गरज नाही, अशी माहिती केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. आजपर्यंत 78 कोटी पॅन कार्डचे वितरण करण्यात आले आहे. देशाची करव्यवस्था सुनियोजित करण्यात या पॅन कार्डचा खूप मोठा वाटा आहे. PAN 2.0च्या माध्यमातून ही करप्रणाली अधिक सक्षम आणि अद्ययावत करण्याचा विचार मोदी सरकारनं केला आहे. भारतानं जगातील सर्वात मोठी डिजिटल पेमेंट व्यवस्था यशस्वी करून दाखवली आहे. Digital public infrastructure, data for governance आणि AIच्या माध्यमातून भारत यशस्वी वाटचाल करतो आहे. PAN 2.0 या प्रकल्पाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.